जिल्ह्यामध्ये जर एका व्यक्तीला जातीमुळे त्याला इतकं बेदम मारहाण होत असेल तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे. मी आता स्वतः जाऊन त्या व्यक्तीची, नितीन वैरागर या व्यक्तीची, मातंग तरुण आहेत, त्या व्यक्तीची भेट घेतली. त्यांनी भेट घेतल्यानंतर त्याचं जर पाहिली परिस्थिती, फार विचित्र परिस्थिती आहे. त्याच्या पायाला, मला वाटतं त्याच्या पायावर कुठली तरी फोर व्हीलर गाडी घातलेली आहे, पूर्ण पाय चिरडलेला आहे, हातावर त्याच्या कोयता मारलेला आहे. गंभीर परिस्थिती आहे आणि ही जातीमुळं का त्यांनी स्पष्टपणे सांगितलं मला आता भेटल्यानंतर की मला ज्यांनी मारले ते RSS चे कार्यकर्ते आहेत. नितीन वैरागरांनी आरोप केलेला आहे, आम्ही म्हणत नाही, ते स्वतः मुलगा म्हणला की मला RSS च्या कार्यकर्त्यांनी मारलेला आहे. ही अत्यंत म्हणजे आश्चर्यचकित करणारी बाब आहे. म्हणजे माझा प्रश्न आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, RSS ची, भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था ही RSS आहे. RSS मध्ये हेच शिकवलं जातं का? काय परिस्थिती आहे त्या मुलाची? हा, आणि मी मागणी करतोय की RSS हे जंगलराज आहे. RSS जे संघटनेचं आहे ना, हे जंगलराज आहे, माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे या जंगल राजावर जर माझी मागणी RSS वर मुळात बंदी घातली पाहिजे.